हॅलो, हाय, नमस्कार. मी सौ जया जाधव आणि तुम्ही पाहत आहात जयाचे व्लॉग. मी माझ्या केसांसाठी हा हेअर पॅक बनवत आहे. तर म्हटलं चला माझ्या मैत्रिणीबरोबर पण हा पॅक शेअर करावा. मी कसा पॅक करते, माझ्या केसांना कसा लावते आणि त्याचे काय फायदे आहेत. तर याचे खूप असे फायदे आहेत. समस्या भरपूर आहेत आणि एकच पॅक बनवायचा आणि तुमच्या केसांना लावायचा. तुमचे केस तुम्हाला जसे पाहिजे तसे होतील. तर ह्या खूप अशा काही महागड्या वस्तू नाही आहेत, फक्त मेथीदाणा विकत आणलेला आहे आणि बाकीच्या सर्व तुमच्या किचन गार्डनमध्येच मिळणाऱ्या वस्तू आहेत. कोरफड कुंडीतून कट करून थोड्या वेळासाठी अशी ठेवली ना की यातला येलो कलरचा पार्ट पूर्ण निघून जातो. हा विषारी असतो, हा नाही वापरायचा आपल्याला. त्याचबरोबर इथे मेथीदाणा पण आपल्याला 2 ते 3 तासासाठी पाण्यामध्ये भिजवून घ्यायचा आहे आणि बाकीचे सर्व पानं पण आपल्याला स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. कढीपत्ता कवळा घ्यायचा आहे, शक्यतो कवळाच वापरा, पण जर नाही मिळाला तर जसा मिळेल तसा तुम्ही घेऊ शकता. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे आणि बारीक वाटायचं आहे. तर इथे कढीपत्ता आपल्या केसांच्या वाढीसाठी खूप छान आहे. केसांना मजबूत करण्याचं काम कढीपत्ता करतो. त्याचबरोबर कडुलिंब पण आपल्या केसांना मजबूत करण्याचं काम करतो. केसामध्ये काही कोंडा वगैरे असेल तर ते काढण्याचं काम करतो आणि आपल्या केसांच्या स्काल्पला जी थोडीशी बुरशी वगैरे आहे किंवा खाज वगैरे जे आहे ना ते दूर करण्याचं काम कडुलिंब करतं. त्यामुळे कडुलिंब पण आपल्या केसांना खूप छान असं फायदेशीर आहे. तुम्ही पोटातून पण घेऊ शकता आणि असं केसांवरती लावून पण घेऊ शकता. त्याचबरोबर मी इथे जास्वंदीचे पानं घेतलेले आहेत. फुलं नाही घ्यायचे, पानंच घ्यायचे शक्यतो, कारण फुलाचं काम जरा वेगळं आहे. ते तेल वगैरे बनवण्यासाठी छान आहे आणि केसांच्या पॅकसाठी जे वापरतो ना आपण ते जास्वंदीचे पानं उत्तम आहेत. तर जास्वंदीचे पानं आपल्या केसातील कोंडा रोखण्याचं उत्तम प्रकारे काम करतात. इथे मेथीदाणा घेतलेला आहे. मेथीदाणा पण आपले केस मजबूत करण्याचं काम करतं. गळत असतील तर ते रोखण्याचं काम मेथीदाणा करतात. तर आता इथे घेतलेले आहे आपण कोरफड. कोरफडीच्या साईडचे काटे कट करून घ्यायचे आणि जो येलो कलरचा भाग जिथून गळतो ना तिथला पण थोडासा भाग कट करून टाकायचा आणि आपल्याला फक्त गरच नाही वापरायचा, तर अख्खं कोरफडीचं पान वापरायचं आहे. छोटे छोटे तुकडे करून मिक्सरच्या भांड्यामध्ये कोरफड पूर्ण टाकून घ्यायची आहे. थोडी जास्त कोरफड घेतली तरी पण चालेल, काही प्रॉब्लेम नाही. कोरफड हे आपले केस वृक्ष असतील, निस्तेज असतील तर ते त्यांना चमक आणण्याचं काम कोरफड करते आणि खूप छान असं स्मूथ आपले केस हे कोरफड बनवतं. त्यामुळे कोरफड पण घेतलेले आहे मी आणि खूप छान असं वाटून घेतलेलं आहे. मला यात पाणी वगैरे काहीही टाकायची गरज लागली नाही, पण तुम्हाला जर वाटलं की तुमच्या ह्याच्यामध्ये थोडंसं पाणी लागेल तर तुम्ही थोडंसं टाकू शकता. तर हे खूप छान स्मूथ असं वाटून घ्यायचं आहे, कारण यामध्ये जे आपण कडुलिंबाचे पानं वापरलेले आहेत ना ते लवकर असे बारीक होत नाहीत. आपल्याला वाटतं ते बारीक झालेले आहेत, पण ज्यावेळेस आपण पॅक लावतो, केस धुतो, त्यावेळेस आपल्या केसांवरती खूप असे कडुलिंबाचे छोटे छोटे पानं चिटकून राहतात.
तर यामध्ये आपल्याला टाकायचं आहे तेल. मग तेल तुम्ही कोणतंही टाकू शकता, म्हणजे बदामाचं तेल टाकू शकता, खोबरेल तेल टाकू शकता किंवा तुम्ही यामध्ये तिळाचं तेल टाकू शकता किंवा मोहरीचं तेल पण टाकू शकता. खूप असं नाही टाकायचं, अर्धा चमचा ते एक छोटा चमचापर्यंत तेल इथे आपल्याला वापरायचं आहे. व्यवस्थित हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि आपला हा एकदम सर्व गुणसंपन्न असा हेअर पॅक तयार झालेला आहे. आता मी माझ्या केसांवरती लावून घेते. हा पॅक लावायच्या आधी फक्त आपल्याला एक काळजी घ्यायची आहे की आपल्या केसांना तेल नाही पाहिजे आणि पूर्ण मुळापासून म्हणजे स्काल्पला लावायचा आहे हा पॅक आणि पूर्ण केसांच्या टोकापर्यंत पण लावायचा आहे, कारण हा पूर्ण केसांसाठीचा पॅक आहे, फक्त स्काल्पसाठीच नाही, स्काल्पसाठी पण लावायचा आहे. कारण तिथे जर काही कोंडा वगैरे असेल किंवा केस पांढरे होताना जी खाज सुटते ना केसांना, ती पूर्ण जाणार आहे. म्हणजे डोकं आपलं जे खाजवतं ना पांढरे केस होताना, तर ते जाणार आहे. आपले केस जसे आपण पार्लरमध्ये जाऊन स्ट्रेटनिंग करून येतो ना, तसे स्ट्रेट होतात याने. खूप असे फायदे आहेत या पॅकचे. त्यामुळे हा पॅक तुम्हाला मी कसा करायचा आणि कसा लावायचा हे दाखवत आहे. मी बऱ्याच वेळेस हा पॅक बनवून लावते आणि याआधीही व्हिडिओ बनवलेला आहे मी या पॅकचा. तर थोडेसे काही इन्ग्रेडियंट्स थोडेसे चेंज करून मी हा पॅक बनवत असते, वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करत असते आणि मग तुमच्याबरोबर ते शेअर करत असते. खूप छान रिझल्ट आहे, तर तुम्ही नक्की करून बघा. हा पॅक आपल्या केसांवरती आपल्याला 15 ते 20 मिनिटासाठी ठेवायचा आहे आणि त्यानंतर थंड पाण्याने किंवा जमत नसेल तर कोमट पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मी छान असं केस धुवून घेतलेले आहेत आणि आता मी थोड्या वेळासाठी उन्हाला बसणार आहे, कारण ऊन आहे. तुमच्याकडे ऊन वगैरे जर नसेल, उशीर झालेला असेल तर तुम्ही थोडंसं हवेमध्ये तुमची केस सुकून घ्या. आणि खूप छान हा पॅक आहे तुमच्या केसांसाठी. तर तुम्ही पाहू शकता माझे केस बऱ्यापैकी सुकलेले आहेत, मेहंदीचा कलर आणखी आहे आणि जे थोडेसे मी म्हणलं होतं ना कडुलिंबाचे पार्टिकल पण दिसत आहेत थोडे थोडे, त्यामुळे तुम्ही पॅक ना खूप छान असा बारीक वाटून घ्या किंवा वस्त्रगाळ करून घ्या. तर मी हा असा पॅक बनवून बऱ्याच वेळेस माझ्या केसांना लावत असते, वेगळं वेगळं काहीतरी ट्राय करत असते. तर तुम्हीही ट्राय करा आणि मला त्याचा रिझल्ट नक्की सांगा. तुम्हाला माझे व्लॉग कसे वाटतात, आवडतात का? आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तर परत भेटू नवीन व्लॉगमध्ये नवीन माहितीसह. तोपर्यंत बाय बाय.